वैशू, आज मी त्या नराधमाला संपवलाय, ज्याने ही तुझी दशा करून ठेवली होती ना. अगं, तरी पण मी दुःखीच आहे. वैशू, तो नराधम मिटला, तुझी पण भूक, तहान, वेदना आणि स्थिती अजूनही तीच आहे. त्या तहान भुकेसाठी मी काहीच करू शकलो नाही वैशू, आणि करूही शकणार नाही, कारण त्या मी नराधमाचा खून केला म्हणून कायदा मला जरूर शिक्षा देईल. आणि मी तुरुंगात जाताच हा समाज तुझ्या इज्जतीचे धिंडवडे उडवणार. पण त्यावेळेस हा तुझा दादा तुझे रक्षण करू शकणार नाही वैशू. म्हणून मी त्यासाठी एक औषधी आणली बेटा. या औषधीने तुझे भूक, तहान, दुःख आणि वेदना कायमचे दूर होतील. मग हा समाज तुझ्या अब्रूचे धिंडवडे उडवणार नाही वैशू, तुझ्या अब्रूचे धिंडवडे उडवणार नाही. घे, घे बाळा, ही औषधी पिऊन घे.
दादा, औषधी आणली तू माझ्यासाठी?
होय होय बाळा, औषधी आणली.
दादा, मला ना मगापासून खूप भूक लागली होती. मी ही औषधी घेणार तर माझी भूक मिटून जाणार दादा?
नक्की, या औषधीने तुला कधीच भूक लागणार नाही वैशू.
दादा, मग ना मी ही औषध आताच घेऊन घेऊ का? दादा, दे ना मला, मला ही औषध दे.
दादा, ही औषध खूप कडू कडू वाटते मला. दादा, तू रडत आहेस? पण तू का रडत आहेस? तू ना काळजी करू नको, मी ना लवकरच बरी होईल दादा, कारण मी डॉक्टर आहे ना. मला ना सगळी औषध माहिती आहे मला. तू रडू नको, नको रडू तू. आणि ओ दादा, तू मला नेहमी म्हणायचा ना की तुला लग्न करून देतो म्हणून. मग दादा, मला तू नवली तेव्हा करून देणार? तू मला केव्हा बांगड्या लावून देणार? तू मला तेव्हा हळद लावून देणार? सांग, सांग ना दादा. हे बघ दादा, तू जर मला सजवलं नाहीस ना तर मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. नाही बोलणार.
अशी बोलू नकोस ग. अगं, तुला सुंदर सजवून तुझे हात पिवळे करून नाचत गाजत मोठ्या आनंदाने तुला तुझ्या सासरी पाठवायचे माझे स्वप्न आहेत ग. पण नियतीने माझ्या समोर असा खेळ मांडला का रक्षाबंधनाच्या रेशीम गाठ बांधून रक्षा करायचं वचन देणारा भाऊ तुला विष देऊन मारीत आहे ग. मला माफ कर वैशू, मला माफ कर.
काय माफ कर म्हणते दादा, मला काही समजत नाही. जा ना, तू मला सजवणार आहे ना, मग जा ना, सामान आण ना. का तुझ्यासोबत कायमची कट्टी घेऊ मी? कायमची कट्टी घेतो मी तुझ्यासोबत. मी नाही बोलत.
विष देऊनी बहिल्या त्या संपविते जीवन. काय म्हणावे या जीवाला, कसे माझे जीवन, गोऱ्या गोऱ्या हातावरी मांडलेले झाले आणि नवरी आली. गोऱ्या गोऱ्या हातावरी गोऱ्या गोऱ्या हातावरी
दादा, मला गळ्यात कसं तरी होते दादा. दादा, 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 मला गळ्यात कसं तरी होते दादा. दादा, दादा, दादा.
संपले जीवन संपले जीवन माझे या जगाच्या आशेने. संपले जीवन माझे या जगाच्या आशेने. या जगाचा निरोप घेता, या जगाचा निरोप घेता, संपले आयुष्य, संपले आयुष्य. झाला या जीवनाची जीवनाची छळ हा झाला जीवनाचा, छळ हा झाला जीवनाचा, छळ हा झाला जीवनाचा. नवरी झाली बहीण माझी, नवरी झाली बहीण माझी, वार्धक्याच्या या दिवसी, वार्धक्याच्या या दिवसी, जीवनाने या छळ मांडिला, जीवनाने या छळ मांडिला, उभ्या या जीवनासी, उभ्या या जीवनासी, उभ्या या जीवनासी.
परमेश्वरा, बघ, या जगातील सगळ्या दुःखातील माझ्या बहिणीला मी मुक्ती दिली. आता समाज माझ्या बहिणीचा काहीच करू शकणार नाही. आता करेल तर फक्त कायदा मला शिक्षा देऊन. पण नको आहे ती मला शिक्षा, नको आहे तो मला बंदिवास. या बंदिवासात वेदनेने तळमळत जगण्यापेक्षा स्वतःलाही मुक्ती दिलेली बरी. थांब वैशू, तिथेच थांब. हा तुझा भाऊ तुझ्या सोबत येत आहे ग.
दैव जाणले कोणी माणसा, दैव जाणले कोणी, दैव जाणले कोणी माणसा, दैव जाणले कोणी, छळ मांडला नशिबाने, छळ मांडला जीवनाने, छळ मांडला नशिबाने, नशिबाने, दैव जाणे कुणी माणसा, दैव जाणे कुणी, दैव जाणे कुणी माणसा, दैव जाणे कुणी, दैव जाणे कुणी माणसा, दैव जाणे कुणी. खेळ मांडला नशिबाने, खेळ मांडला जीवनाने, दैव जाणला कुणी माणसा, दैव जाणला कुणी, दैव जाणला कुणी माणसा, दैव जाणला कुणी. छळ मांडला नशिबाने, छळ मांडला नशिबाने, छळ मांडला नशिबाने.